सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण आले पत्रकारांना भेटायला. हां, वा ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील नामांकित पत्रकार, सॉरी सॉरी, ठाणे आणि पालघर नाही, महाराष्ट्रातील नामांकित पत्रकार, अशा प्रकारच्या पत्रकारांना भेटायला आलो. त्यांचा प्रवास जाणून घ्यायचा आहे. पण तत्पूर्वी मला एक प्रश्न विचारायचा आहे त्यांना. सर नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा तुमचा 8 मेला जो वाढदिवस आहे त्याबद्दल
सध्या वाडा सेवा सहकारी सोसायटीवर मी कालच चेअरमन झालो आहे.
सहकारी चेअरमन, अभिनंदन त्याबद्दल.
कालच चेअरमन झालो आहे आणि त्याच्यानंतर मी तिथे जे भाषण केलं ते भाषण सध्या खूप व्हायरल होत आहे. मोठ्या प्रमाणावर लोक प्रतिक्रिया व्यक्त करताना दिसत आहेत. असं शक्यच नाही असं सगळ्यांचं म्हणणं पडलं.
बरोबर.
तुमचाही प्रश्न तोच आहे, त्याचा रोख तोच आहे.
हां हां.
सुरुवात सांगायची झाली तर वाडा सेवा सहकारी सोसायटी ही इंग्रजांच्या काळातली आहे.
आता 96 वर्ष झाले त्याला, 96 सुरू आहे.
आता 96 वर्ष सुरू आहे.
बरोबर.
96 वर्षापासून म्हणजे इंग्रजांच्या काळामध्ये एक विशिष्ट उद्देश ठेवून इथल्या 24 गावातील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन स्थापन केलेली ती संस्था आहे.
24 गाव.
24 गाव म्हणजे वाडा शहर आहे आणि वाडा शहरासह आजूबाजूची 23 गावं, जवळपास 1700-1800 सदस्य आहेत आणि मोठी संस्था आहे.
ओके. आजोबा मोठी
या संस्थेचा जो कारभार सुरू होता तो अत्यंत घाणेरड्या पद्धतीने सुरू होता. म्हणजे तिथे ज्या पद्धतीने कारभार सुरू होता तो सगळा बघताना तिथली उलाढाल जी आहे ती कोट्यावधी रुपयांची उलाढाल आहे, कोट्यावधी रुपयांची कर्ज दिली जात आहेत. ती वसुलीची पद्धत असेल किंवा तिथलं असेल करप्शन असेल, तिथे चालणाऱ्या पार्ट्या असतील, हे सगळं ज्यांना असह्य होत होतं आणि हे सगळं त्यांना बंद करायचं आहे.
बरोबर.
पण व्हायचं काय, 24 गावातील नामांकित जी लोकं होती, पुढारी मंडळी होती, ती त्या संस्थेवर निवडून येत होती आणि तिथे बसल्यानंतर ते अगदी राजेशाही पद्धतीने कारभार सगळ्या पाहत होते.
शेतकऱ्यांकडे लक्ष नाही.
शेतकरी हा विषयच नाही, फक्त खाणं पिणं आणि ज्या गोष्टी त्यांना करता येत होत्या त्या शेतकऱ्यांच्या पैशातून करणं स्वतःसाठी हे चालू होतं.
अरे बाप, स्वतःसाठी.
वाडा शहरातील आणि आजूबाजूच्या गावातील काही प्रतिष्ठित मंडळी त्यांनी मला एकदा बोलवलं. म्हणजे मी सगळ्यांचे नाव घेणार, त्या बरेचसे लोक आता हयात आहेत आणि ज्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केल्या ते पण लोक हयात आहेत, त्याच्यामुळे त्यांचे उगीच वाद होते.
बरोबर बरोबर.
पण एक नाव मी मुद्दाम घेईन, बबन गणपत पाटील. बबन गणपत पाटील त्यांनी मला त्यांच्या घरी बोलवलं आणि तिथे आणखीन एक 4-5 लोक होती की जे आता हयात आहेत.
जिल्हा परिषद अध्यक्ष.
हा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बबन गणपत पाटील, त्यांनी बोलवलं. ते सांगितलं की सोसायटीमध्ये एकदा राऊंड मार, तर तुला वेळ मिळेल तर, आणि काय चालतं ते बघ कशा पद्धतीने.
अच्छा.
आता त्यांच्या घरालाच सोसायटी होती. मी जेव्हा तिथे गेलो तेव्हा एक 2-2:30 वाजले होते आणि तिथे जेवणं सुरू होती, म्हणजे संचालक, काम कर्मचारी आणि त्यांच्या येणारे पाहुणे, आणि अगदी हायफाय त्याला पार्टी बोलतो, म्हणजे मटन, चिकन, पापलेट वगैरे अशी पार्टी त्यांच्या सुरू होत्या.
हं. बरोबर.
मी येऊन सांगितलं, तिथे जेवण वगैरे झालं तर मला सहकार आणि ती सोसायटी वगैरे हे काय आपल्या डोक्याच्या बाहेरचा विषय होता, फारसा आपल्या त्यामध्ये काय आपण लक्ष कधी घातलं नव्हतं.
बरोबर, बरोबर.
त्यांनी सांगितलं आम्हाला हे सगळं थांबवायचं आहे, शेतकऱ्यांचा पैसा आहे, तिथे ज्या पद्धतीने चालत आहेत. म्हणजे त्यांनी मला पहिलं सांगितलं की इथे या 24 गावांमध्ये फार्म हाऊस जे आहेत, म्हणजे काही मुंबईच्या लोकांनी फार्म हाऊस घेतलेले आहेत आणि त्याच्या फार्म हाऊसवर म्हणजे त्याची शेती होती, शेतकरी घालायची, त्या शेतकऱ्याच्या नावावर त्यांच्या नकळत कर्ज उचलले जातात, ते हे पैसे वापरतात.
अच्छा. हं. बरोबर, बरोबर. बरं.
म्हणजे कोट्यावधी रुपये यांची उलाढाल सुरू आहे.
बरोबर.
ज्या पद्धतीने व्याज वसूल केलं जातं आहे आणि सोसायटीचा खर्च दाखवला जातो, त्याच्यातून ह्या सगळ्या पार्ट्या, दारू, मटण, मच्छी सगळं सगळं किंवा सेक्रेटरीला हाताशी धरून वाटेल त्या पद्धतीने खर्च दाखवणं, तर हे सगळं आपल्याला बंद करायचं आहे.
चालू चालू होतं. बरोबर.
तर तू तिथे जा,
अच्छा.
तू तिथे संचालक जर झालास तर याला रोख घालू शकतोस.
ओके.
कारण तेव्हा माझं 2011चा, 2010 2011ची गोष्ट आहे, तेव्हा आपलं मशालचं नाव खूप उंचीवर होतं, म्हणजे माझा एक दबदबा होता, लोक खूप वाचायचे, बातमी आल्यानंतर त्याच्यावर प्रतिक्रिया उमटायच्या.
ओके. बरोबर, बरोबर. Right, right.
तेव्हा त्यांना वाटलं की हा जर तिथे संचालक म्हणून गेला तर हे सगळं बंद होईल. तर त्यांनी अट एक मला टाकली होती की त्यांच्यात सामील नाही व्हायचं, म्हणजे आम्हाला धोका हा आहे,
बरोबर. तू पण सामील होतो का काय त्याच्यामध्ये? तसं होतं.
तू जर सामील झालास तर आत्ता ते जेवढं करतायत त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने तुम्ही कराल, तो आम्हाला शब्द पाहिजे.
बरोबर. त्याच्यात बरोबर, बरोबर.
तेव्हा मी तिथे माझ्या मुलांची शपथ घेऊन त्यांना सांगितलं की मी शरद पाटील म्हणून, म्हणजे माझ्या आयुष्यात मी गरिबांचा पैसा खाणं हा विषयच नाही आहे, तर ते शेतकऱ्यांचा पैसा आहे, शेतकऱ्यांची सोसायटी काय असते, म्हणजे माझे वडील सोसायटी घ्यायचे, ती सोसायटी कशी वसूल फेडली जायची, ते कसे लोक वसूल करायचे सेक्रेटरी, हे मला म्हणजे अनुभवलं आहे.
हां. बरोबर. बरोबर.
त्यामुळे शेतकऱ्यांचा पैसा माझ्या आयुष्यामध्ये मी कधीही खाणार नाही.
हां. खाणार नाही. असा शब्द दिला तुम्ही.
हा, नाही कधी खाणार, शपथ, तुम्ही माझा विश्वास ठेवा.
बरोबर, बरोबर.
त्यांनी माझा फॉर्म भरला,
हां.
बिनविरोध निवडूनही आणलं.
अच्छा, त्यावेळेला पण.
हा, मी बिनविरोध आलो, त्यांनी मला बिनविरोध निवडून आणलं.
ओके. हां.
बिनविरोध निवडून आणल्यानंतर तिथे गेल्यानंतर पहिलं मी जे भाषण केलं ते भाषण असं होतं की शेतकऱ्यांच्या व्याजाच्या पैशावर आपण मौज मजा मारणं किंवा त्याच्यामध्ये पैसे खाणं, भ्रष्टाचार करणं म्हणजे शेतकऱ्यांच्या मुलाचा गू खाण्यासारखं आहे.
हां. हां.
म्हणून आजपासून
हां. अच्छा.
या संस्थेमध्ये कोणीही खाणार नाही, कोणी, आणि मी स्वतः शपथ घेतो की मी सोसायटीचं पाणीही पिणार नाही, मी संस्थेचा भत्ता घेणार नाही, मी संस्थेचा कुठलाच लाभ घेणार नाही.
खाणार नाही.
आणि त्यावेळेस मला त्यांनी व्हाईस चेअरमन केलं, म्हणजे सगळ्या संचालकांनी बघितलं आणि मला ते व्हाईस चेअरमन केलं.
त्यावेळेस तुम्ही काय
व्हाईस चेअरमन असताना मी ते भाषण केलं होतं.
अच्छा.
त्या दिवसापासून या सगळ्या पहिल्यांदा त्यांनी जे सगळी कर्ज मी त्यांना फेडायला लावली, या सगळ्या शेतकऱ्यांना बोलवलं, मुंबईवाल्यांना, त्यांना फोन केले की तुमच्या नावावर कर्ज आहे, त्यांना माहीतच नाही त्यांच्या नावावर कर्ज घेतली होती.
हां. हां. बापरे!
कारण बिनव्याजी कर्ज हे वर्षभर शेतकऱ्याला मिळतं.
बरोबर, बरोबर.
हे लोक ते पैसे घेऊन त्याचा वाईट पद्धतीने गैरवापर करणं, म्हणजे ते पैसे घ्यायचे, दुसऱ्यांना 8% 10% व्याजाने द्यायचे आणि परत ते बरोबर त्या तारखेला भरून त्या मुंबईवाल्यांपर्यंत पोहोचतच नव्हतं काय व्यवहार होता.
बापरे!
जेव्हा यांना मी सांगितलं की तुमच्या नावावर अशी कर्ज आहेत आणि तुम्ही या व्याजाने फेडता, आणि यांना आम्ही कर्ज घेतलेली नाही.
तेव्हा ते उघड आलं.
हां, मग त्या संचालकांना सांगितलं, जे कोण असतील त्याला सेक्रेटरीला सांगितलं की ही कर्ज तुम्हाला भरणं गरजेचं आहे, मला 2 महिन्याच्या आत जर ही कर्ज भरली गेली नाही तर त्या सगळ्यांना घेऊन मी पोलीस स्टेशनला जाईन आणि गुन्हा नोंदवेन, कारण तुम्ही शासनाची फसवणूक केलेली आहे, तुम्ही बँकेची फसवणूक केलेली आहे, तुम्ही सेवा सहकारी संस्थेची फसवणूक केलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा जो तो शेतकरी तुम्ही दाखवला आहे त्या शेतकऱ्याचीही फसवणूक केलेली आहे, त्याच्यामुळे गुन्हा दाखल होईल.
हां, हां. हां. फ्रॉड केलं, राईट. हो. बरोबर, बरोबर. फसवणूक केली. राईट.
आणि मी 2 महिन्याची मुदत दिली होती, 15 दिवसाच्या आत ती सगळी कर्ज नील झाली होती.
हं. अच्छा. दबदबा पण होता त्यावेळेला तुमचा 100%.
2011ची ही गोष्ट.
हां.
आणि मग तिथून आम्ही सुरुवात केली. म्हणजे प्रत्येक गोष्टीवर वाद घालणं, भांडणं करणं, प्रत्येक गोष्टीचा हिशोब विचारणं, या सगळ्या गोष्टी केल्यानंतर ज्यांनी मला बसवलं होतं त्या लोकांचं समाधान झालं की हो, हा बाबा त्यांच्यात सामील नाही झाला, उलट बऱ्याचशा गोष्टी त्यांनी रोखल्या.
हं.
म्हणजे तिला जाण्याचा उद्देशच तो होता की तिथे जो चालणारा भ्रष्टाचार आहे, आता तो वाडा सेवा सहकारी सोसायटीमध्ये चालत होता का, तर नाही, महाराष्ट्रातील सगळ्या सेवा सहकारी सोसायट्यांमध्ये तो भ्रष्टाचार चालतो, कोणी विचारायला जात नाही.
नाही, नाही. बरोबर.
संचालकांची किंवा त्यांच्या चेअरमन वर्षानुवर्ष तेच चेअरमन आहेत, त्या चेअरमनचे बंगले झाले, त्या सेवा सहकारी संस्थांमध्ये जे सेक्रेटरी आहेत त्यांचे बंगले झाले आणि शेतकरी त्या व्याजावर कर्ज फेडता फेडता अगदी रडकुंडीला आला.
अच्छा. शेतकऱ्यांचं बाप!
हे सगळ्या सोसायटीमध्ये चालतं.
बरोबर.
हे खोटा खर्च दाखवणं, म्हणजे मी काल एकदा बोललो की मी संस्थेचं पाणी पित नाही, संस्थेमध्ये मी स्वतःची बाटली घेऊन जातो, तर त्याच्यावर सांगितलं की हे याच्यात काय एवढं विशेष, म्हणजे मोठं पाण्याचा काय एवढा उद्योग होतो.
बरोबर.
त्याचा उद्देश असा असतो की मी पहिल्यांदा त्या सोसायटीमध्ये जाताना त्याचा अभ्यास केला होता की इथे खोटी बिलं कशी निघतात.
OTP.
मी तिथे व्हाईस चेअरमन होतो, त्याच्यानंतर मी चेअरमन झालो, आता पुन्हा चेअरमन झालो. तर संचालक म्हणून मी तिथे सोसायटीत गेल्यानंतर तिथला सेक्रेटरी जो आहे तो पाण्याची बॉटल आपल्याला बिसलरी पाजणार, आपण 1-2 घोट पिणार, निघून जाणार, पण त्याच्यानंतर तो 2 बॉक्सचे बिल लावणार, 2 बिक्स <laughs> म्हणजे त्या एका बाटलीमुळं तोच आणखीन 2 बॉक्सचे बिल लावणार आणि मला विचारता येणार नाही, कारण ते पाणी मी पण पिलेलं असतं.
अच्छा. त्याच्या खर्च दाखवणार. सुरुवात झाली. बरोबर, बरोबर. त्यासाठी तुम्ही बरोबर. मी पण केलेलं आहे. एवढा तुम्ही सूक्ष्म विचार केलेला त्या गोष्टीचा. राईट.
हा नाही, कसा प्रश्न झालाय, काय व्हायचं, हे जेवणं मागवायचे संचालक किंवा तो चेअरमन, ते जेवणाचं बिल जास्तीत जास्त 2-3 हजार असेल, सेक्रेटरी व्हाउचर बनवताना ते 7-8 हजाराचा बनवायचा.
हं, हं. झालं. त्याच्यामध्ये पण डबल टिबल मार्जिन.
साहजिक आहे. मग चेअरमनला विचारायची हिंमत आहे का की बुवा तू हे एवढे पैसे का लावलेस?
हं.
कारण सेक्रेटरीला माहित होतं की हे काही नियमात नाही आहे, यांनी असंच खाल्लंय.
बरोबर.
मग तो व्हाउचर दुसरे कसल्या तरी कामाचं दाखवायचा. मी प्रवास करतो, आज मीटिंग घेतली, आज हे झालं ते झालं, म्हणजे वाटेल त्या पद्धतीने.
अच्छा.
तर सेक्रेटरी लोकांना सगळं माहिती आहे त्याच्यातलं, कसे व्हाउचर बनवायचे, कशी खोटी बिलं बनवायची. म्हणजे त्या सोसायटीमध्ये ज्या प्रिंटिंग प्रेस अस्तित्वात नाही त्यांची छपाईची बिलं, जे झेरॉक्स बिलं म्हणजे कृषी मेळावे घेतले, शेतकऱ्यांना मार्गदर्शन मेळावे घेतले, कधीच घेतलेलं नाही, पण त्याची बिलं, हा त्याची बिलं, मग ते ॲडजस्ट करणं, त्या गोष्टी करायच्या.
कठीण आहे, कठीण आहे. हां. पण बिलं लावली सगळं.
म्हणजे लक्षात आलं की चला आपण जर तिथे जेवलो की आपण जर नाश्ता केला तर आपण करणार 50 रुपयाचा नाश्ता आणि हा चला 500 रुपयाचं बिल लावणार.
₹20 बिल.
मग पहिले आपण आपल्या बंधनं करून घ्यायची, स्वतःला बंधनं करून घ्यायची.
स्वतःला बदललं पाहिजे पहिल्यांदा.
मी 2011 पासून आता 2025 आलोय, म्हणजे 1 मे 2025ला मी पुन्हा चेअरमन झालोय. ह्या 11 ते 25च्या प्रवासामध्ये मी तिथला नाश्ता केलेला नाही.
हां.
म्हणजे प्रत्येक मिटिंगला ते नाश्ता आणतात, मी नाही केलेला, कधी हातही लावलेला नाही त्या नाश्त्याला.
शब्दाला जगलेत तुम्ही ते. शब्दाला.
100% नाही, कारण आपण ते केलं ना तर त्याचा चान्स सेक्रेटरीला मिळतो.
मला त्या संलग्नित प्रश्न विचारायचा आहे. ही एक सेवा सोसायटी एक आहे. अशा बऱ्याच सोसायटीमध्ये असा प्रकार चालू असेल?
ते सगळ्या सोसायट्यांमध्ये सर्रास चालतं, कोणीही त्याच्यावर बोलत नाही. कारण निवडून जाणारे कोण आहे तुम्हाला माहिती आहे का?
हं.
प्रतिष्ठित मंडळी. ते शेतकरी कधीच निवडून जात नाही.
ओके.
कोणतीही सोसायटी डोळ्यासमोर आणा, कधी सामान्य शेतकरी गेलाय का?
बरोबर.
तर नाही. जर मोठा माणूस कोणतरी जातो आणि त्याचे बगल बच्चे, त्याच्या कोणती गडी असेल, त्याचा कुठे चमचा असेल, ते त्यांना ते सेक्रेटरी त्याच्या संचालक पदावर घेतात.
वर्ष. हं, हं, हं. वर्षानुवर्ष.
हे सगळीकडे आहे, हे सगळ्याकडे, सगळ्या संस्था.
अरे बापरे!
तुम्ही तुमची कोणती संस्था असेल ना त्या संस्थेमध्ये जाऊन चेक करा की त्यांची व्हाउचर चेक करा आणि मग ते एका व्हाउचरवर बघा तुम्ही छपाई कुठे केली, ती प्रिंटिंग प्रेस अस्तित्वात आहे का ते बघा.
अच्छा.
त्यांनी लिहिलेलं असतं हा खर्च घेतला, कृषी मेळावा घेतला, शेतकऱ्यांना मार्गदर्शन घेतलं की आज हे झालं ते झालं, कुठेही झालेलं नसतं, फक्त कागदावर रंगवले जातं कागद.
हं, हं, हं. कागदावर दाखवतात.
कारण त्या काळामध्ये सेक्रेटरीला जो पगार होता ना तो 2-3 हजार रुपये होता.
तरी त्यांचे बंगले झालेत.
हां, त्या 2-3 हजाराच्या पगारामध्ये आता पगार वाढलेत, पण सहकार सोसायटीमध्येच भ्रष्टाचार चालतो अशातला भाग नाही.
<chuckles>
सेवा संस्थामध्ये जेवढा सेवा सहकार आहे, जेवढ्या सहकारी संस्था आहेत त्याच्यामध्ये हे सर्रास खोट्या बिलांची पद्धत चालायची.
बरोबर. हां.
आम्ही ती पहिल्यांदा मी तिथे गेल्यानंतर ती मोडून काढली. त्याच्यानंतर लोकांचा विश्वास बसला, शेतकऱ्यांचा विश्वास बसला, पुन्हा निवडून आलो.
हां.
आता मी तिसऱ्यांदा निवडून आलो, तोही बिनविरोध.
हां. तिसऱ्यांदा बिनविरोध.
आत्ताही संचालक पदासाठी बिनविरोध आल्यानंतर चेअरमन पदासाठी सुद्धा कोणीही अर्ज भरला नाही, माझा एकट्याचा अर्ज होता आणि मी चेअरमन झालो. पहिल्याच भाषणामध्ये मी सांगितलंय की 5 वर्षामध्ये इथे सोसायटी किती फॉर्ममध्ये आली की सोसायटी किती पुढे गेली हा प्रश्न नाही आहे.
हं. शेतकऱ्यांना त्याचा किती फायदा झाला?
शेतकऱ्यांना त्याचा किती फायदा झाला, त्याचा शेतकऱ्यांना काय लाभ होतोय का?
फायदा झाला.
समजा मी त्यांचा लाभ नसेल करू शकलो पण त्यांचे पैसे नाही खाणार मी.
बरोबर.
कारण शेतकऱ्यांची मुलं, म्हणजे मला किस्सा सांगतो, माझ्याकडे मी जेव्हा 2011ला आलो तेव्हा दिवाळीमध्ये तिथला शिपाई आमच्या संस्थेतला मला अगदी प्रशांत कॉर्नरचा मिठाई बॉक्स घेऊन आला.
हं. सोसायटी. हां.
मी सांगितलं, अरे किती आणले? त्याने म्हणे काही प्रतिष्ठित लोकांना वाड्यात वाटायचे असतात, संचालकांना वाटायचे असतात.
हं. हं.
मी कशासाठी, कोणाच्या खर्चातून आणले? सोसायटीच्या खर्चातून. सोसायटीचा खर्च म्हणजे कोणाचा? शेतकऱ्यांच्या सोसायटीतून ना.
बरोबर.
शेतकऱ्यांची मुलं या दिवाळीमध्ये ही मिठाई खाऊ शकतील का? नाही. मग संचालकांनी ती का खायची?
अच्छा.
ज्या दिवशी इथल्या प्रत्येक सभासदाला हा मिठाईचा बॉक्स देता येईल त्या दिवशी तू माझ्याकडे मिठाईचा बॉक्स घेऊन ये.
येस.
मी तो परत पाठवला. आणि दरवर्षी आत्ता पण त्याची मिठाई आणतात, माझ्याकडे पाठवतात, मी ती परत पाठवतो का माझ्याकडे तुमची मिठाई नको.
हं.
म्हणजे शेतकऱ्यांच्या मुलांना जी मिठाई मिळत नाही ती संचालकांची पोरं खातात.
पोरं खातात.
हे पाप सगळं खातो आपण.
बरोबर. एक समान पातळीवर आलं पाहिजे आपण.
हा, आपल्याला तिथे बसवलं कशासाठी?
ते महत्वाचं.
शेतकऱ्यांच्या हितासाठी.
हितासाठी.
आम्ही काय करतोय की शेतकऱ्यांचेच पैसे खाऊन आम्ही गब्बर होतोय.
गप्प होतो. हा कुठेतरी बदल केला पाहिजे.
वाड्यातली म्हणजे आत्ता माझ्याकडे तुम्ही यायच्या 5 मिनिटं आधी इथे एक खरेदी विक्री संघ आहे, त्यातले काही लोक आले होते.
बरोबर. हं.
ते आमच्या चेअरमननी आमच्याकडनं झाडा तोडायचे 12,000 रुपये घेतलेत, चेकने घेतलेत. मग चेअरमन चेकने पैसे घेतो, एवढं करप्शन आहे.
अरे बाप!
कोणाला घाबरत नाही लोक. कॅश राहू द्या, चेक नाही घेतात.
चेक नाही घेत.
तर त्यांचे रेशन दुकान आहेत 4-5, ते रेशन दुकानदार सांगतात की आमच्याकडनं 5-5 पोती तांदूळ चेअरमननी घेतले, 5-5 पोते. आम्ही हिशोब कुठे दाखवायचा हा प्रश्न आहे. आणि आत्ता या 10-10 हजार रुपये मागतायत कारण आता इलेक्शन आलंय त्या सोसायटीत.
हं.
अरे खरेदी विक्री संघ हा लोकांच्या भल्यासाठी आहे, फायद्यासाठी आहे, लोकांना चांगलं धान्य मिळावं याच्यासाठी आहे.
बरोबर, बरोबर.
आणि इथे फक्त संचालकच चालतायत. आज 2 किलो साखर पाठव, 4 किलो तांदूळ पाठव, 2 पोती गहू पाठव, म्हणजे फक्त संचालक याच्यावर चालतायत. म्हणजे मी आमच्या सोसायटीमध्ये असं बघितलंय 2011-12ला, म्हणजे मी फक्त ते सेक्रेटरीला मारायचं बाकी ठेवलं होतं तेव्हा, की त्याला सांगितलं होतं की तुला कपडे काढून 24 गावांमध्ये फिरवेल, 24 गावाची सोसायटी, परत जर असं केलं असतं, हां, परत जर असं केलं असतं.
हां. 2011ला 2011ला सांगितलेलं. हां.
चेअरमननी फोन केला की 2 किलो मटन आणि एक आरशीचा खंबा घेऊन ये.
हां.
तो घेऊन गेला आणि त्यांनी इकडे हिशोबात लावला की प्रवास खर्च. मला तिथल्या एकाने सांगितलं की आज सेक्रेटरी तिथे मटन आणि दारू वगैरे घेऊन गेला. मी त्याला बोलवलं, म्हणजे तू मटन दारू नाही, म्हणजे चेअरमनने मागितलं तर द्यावं लागतं. म्हणजे तुझ्या खिशातनं दे ना, तुझ्या पगारातनं दे, संस्थेच्या ह्याच्यातनं नाही.
बरोबर. तुझ्या पगारातून.
हे शेवटची वेळ. त्याला मी पैसे भरायला लावले त्याला मी, आणि आजपासून एकही रुपया करत तरी काही संचालक हे हलकटच आहेत, काही चेअरमन हे खानदानी चोर आहेत, ते कुठून ना कुठून कुठून ना कुठून मार्ग काढून काय.
अच्छा. त्यांना काही काही ना काही मार्ग काढणार.
आम्ही 99% भ्रष्टाचार बंद केला. मी आजही सांगतो 1% कुठेतरी लूप होल्स असतील की जे माझ्या पण डोक्याच्या बाहेरचे आहेत,
हां, ते असतील. बरोबर.
माझ्याही डोक्याच्या बाहेरचे आहेत, की मला ते कळतच नाही आहे, की ते समजत नाही आहे, अशा ठिकाणी ते लोक करत असतील. पण वाडा सेवा सहकारी सोसायटीमधला जो भ्रष्टाचार होता तो आम्ही 99% मिटवला.
नाही.
तुमचा जो प्रश्न होता की पत्रकार म्हणून तिथे कसे गेला, पत्रकारांनी सेवा सहकारी सोसायटीमध्ये जाणं, तिथे चेअरमन बनणं, ते एक ज्यांनी माझ्यावर विश्वास टाकला की तिथे तुम्ही जाऊन तुम्हाला ह्या सगळं बंद करायचं आहे, मी तिथे जाऊन ते बंद करण्यात यशस्वी ठरलो आणि पत्रकार होतो म्हणून तो यशस्वी झालो.
बरोबर.
नाही तर मला या लोकांनी जुमानलं नसतं, कारण ही सगळी टॉपची प्रतिष्ठित मंडळी त्या संस्थेमध्ये होती.
येस, राईट. नसतं जमलं, अगदी बरोबर. खूप मोठी अचिव्हमेंट आहे, खूप मोठी अचिव्हमेंट निवडून.
हां, आणि वर्षानुवर्ष ते निवडून येत होते, त्यांना जाब विचारणार कोणी नव्हता. म्हणजे मी एवढ्या वाईट पद्धतीने पंगा घेतलाय, त्यांच्याशी भांडणं केलेत, म्हणजे भर मिटिंगमध्ये फक्त मारामारी करायची बाकी मी ठेवलेली.
बरोबर, बरोबर.
ते माझ्यापेक्षा ज्येष्ठ असल्यानं, मोठे असल्यानं फक्त मी हात उचलला नाही.
बरोबर.
पण ते सगळ्या संचालकांना माहिती आहे की कशा पद्धतीने मी त्यांना पैसे भरायला लावले खाल्लेले. 2000चं कपाट घेतलं आणि 22,000 दाखवले, टेबल 3,000चा आणि 25,000 दाखवले, पैसे भरायला लावले त्यांना मी.
ओके. भरायला हवं. पण आता हे जे शेतकरी आहेत, ही एकच सोसायटी नाही, अशा भरपूर सोसायटी आहे.
सगळ्या संस्थांमध्ये चालतंय.
सर्वसामान्य शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देणार, काय
शेतकरी हा कधीही जी जनरल सभा असते त्या सभेला कधी जात नाही, त्या संस्थेमध्ये काय चालतंय ते माहीत नाही.
हां. जायला पाहिजे, जायला पाहिजे, माहिती करून घ्यायला पाहिजे.
ज्या दिवशी निवडणूक असते त्या निवडणुकीमध्ये कधी कोण अर्ज भरत नाही, भरला तर हे लोक त्यांना दाबतात. म्हणजे श्रीमंत लोक जे आहेत किंवा मोठे शेतकरी आहेत तेच तिथे असतात.
दाबतात. हां.
तुम्ही कुठलीही सोसायटी काढा, एक मेन असतो तो सगळा हँडल करतो, तो आणि सेक्रेटरी हे दोघे मिळून ती पूर्ण सोसायटी धुतात.
ओके. हं, हं.
पण त्याचा थेट जो परिणाम आहे तो शेतकऱ्याला कळत नाही त्यांच्यावर काय होतोय तो. जर आमच्या संस्थेमध्ये जर प्रॉफिट झालं तर आम्ही तो शेतकऱ्यांना वाटू शकतो, आम्ही व्याजदर कमी करू शकतो, आम्ही शेतकऱ्यांच्या मुलांना काही सवलती देऊ शकतो.
काय सांगता? हं. बरोबर.
शेतकऱ्यांचे हे कागदावर जे मेळावे दाखवतात ना ते मेळावे, म्हणजे मला म्हणजे तिथे असताना मला ते जमलं नाही.
हां.
म्हणजे या लोकांनी केरळची ट्रिप काढली सोसायटीच्या खर्चातून, मी त्याला विरोध केला, पण 13 पैकी 12 लोक तयार झाले एका बाजूला आणि मी एकटाच राहिलो.
हां.
मी सांगितलं मग मी जात नाही.
हां.
माझी जेव्हा पात्रता होईल फिरायला जाण्याची केरळला तेव्हा मी माझ्या पैशाने जाईन, सोसायटीच्या खर्चात नाही जाणार.
माझ्या खर्चातून जाईल, स्वखर्चातून जाईल. राईट.
सोसायटी खर्च म्हणजे कोणाचा? शेतकऱ्यांचा खर्च. तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांना एकटं घेऊन जा, 2000 शेतकरी, आम्ही सभासद 2000 शेतकऱ्यांना आपण केरळला घेऊन जाऊ, त्यांना दाखवू. तुम्ही काय जाऊन तिथे उपटणार आहेत, तिथे तुम्ही जाऊन काय बघून येणार आहेत? आम्ही शेतीविषयक काय बोलतो त्याला, अनुभव घ्यायला गेलो. कसला अनुभव तुम्ही जाऊन केरळला घेणार आहेत?
बरोबर.
मी सगळा वाद घातला तरी सुद्धा इथले लोक ते पैसे खर्च करून आले सोसायटीचा.
हं.
ते एक दोन प्रकार आम्ही जर बघितले तर तिथे थोडासा आपल्याला माघार घ्यायला लागली, कारण जिथं फायद्याची गणित येतात ना तिथे सगळे एक होतात. आणि ते संचालक जे आहेत असे संचालक पुन्हा निवडून येऊ नयेत म्हणून आम्ही याविषयी प्रयत्न केले आणि संचालक आले नाही. आता काही लोक हलकट असतात, ते कायमस्वरूपी त्याच पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करतात, पण ही अत्यंत घाणेरडी गोष्ट आहे.
बरोबर.
ज्यांनी शेतकऱ्यांचा पैसा खाल्लाय, ज्यांनी शेतकऱ्यांना वाईट पद्धतीने व्याज भरायला लावलंय आणि ते मिळालेल्या पैशातून यांनी ज्या मोजमजा मारल्या त्यातलं कोणीही सुखी झालेलं नाही. म्हणजे माझा आत्तापर्यंत अनुभव आहे.
नाही, खरं आहे, खरं आहे, खरं आहे ते.
म्हणजे त्यांचं मरण हलाल होऊन मेलेत, काही जिवंत हा त्या शेतकऱ्यांच्या बरोबर तलतलाट लागतो, तो तलतलाट लागला नाही पाहिजे किंवा आपल्यावर अशी उंगली पण कोणी उठवली नाही पाहिजे.
तळतळाट आपण म्हणतो ना, येस, तळतळाट लागतो ना.
म्हणून मी या सगळ्यांशी वाद घातले, पंगा घेतला, अगदी मारामारीपर्यंत ते विषय गेले, पोलीस स्टेशनला विषय घालवण्याचा प्रयत्न आम्ही केला. पण मी सलग 11 पासून त्यांच्याशी लढतोय.
आत्ताही मला त्या चेअरमन पदावर बसू नये की हा आला तर आपली गंधोळ होईल, म्हणून मागच्या संचालक जे होते, जे आता त्या सोसायटीमध्ये नाही आहेत, त्यांनी फिल्डिंग लावली की आपण याला बसू नाही द्यायचं.
बरोबर, बरोबर. हां. बसू नाही द्यायचं. बाकी जाऊ दे.
मग त्यांनी दोन माणसं तयार केली, तू अध्यक्ष आणि तू उपाध्यक्ष.
हा नाही बसला पाहिजे. हां.
ते सगळ्यांच्या भेटीगाठी घेत होते, सगळ्यांशी बोलत होते.
हां.
मी कोणाशी बोललो नाही. मी जेव्हा त्या सोसायटीमध्ये त्या याला मी सांगितलं मला अर्ज भरायचे, माझ्याबरोबर किती लोक आहेत, 13 पैकी 11 लोक माझ्याबरोबर होते.
हं. बरं.
फक्त 2 लोक, जो अध्यक्षपदासाठी तयार होता आणि जो उपाध्यक्षपदासाठी तयार होता, ते 2 लोक सोडले तर 11 पैकी 11 माझ्याबरोबर होते.
नाही. हां. 11 पैकी 11.
मी त्यांना सांगितलं मला तेवढा वेळ पण नाही आहे, म्हणजे आपली पत्रकारितेमध्ये आपली 24 तास ती पत्रकारिता करावी लागते, माझ्या ते रक्तामध्ये पत्रकारिता, तेवढा वेळ नाही आपल्याला तिथे जाऊन सगळ्या शेतकऱ्यांचं बघणं, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक व्हाउचर तपासणं, 12 कोटीची उलाढाल, त्याच्यामध्ये कुठे ना कुठे काहीतरी गडबड होणार, मग ते सगळं पाप अंगावर घेण्यापेक्षा आपल्याला ते नको.
हं. बरोबर. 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 हं, हं, हं. हं. होऊ शकतं.
पण तुम्ही अशा पद्धतीने पुन्हा तो लुटण्याचा डाव करत असाल तर मी तिथे आहे, आणि त्याच्यासाठी मग मी पुन्हा तरी टिचून राहिलो.
बरोबर. पुन्हा
आणि आता त्या संस्थेमध्ये 99% करप्शन हे आम्ही बंद केलं. तुम्ही कुठल्याही संस्थेवर दगड मारा, कुठलीही संस्था घ्या, त्याचा ऑडिट रिपोर्ट पाहा. मला एकदा त्यांनी सांगितलं होतं सेक्रेटरीने की त्या ऑडिटरला पैसे द्यायचे आहेत.
हां.
म्हणजे हे कसले पैसे तुम्ही खर्च केले? तर बोलले ऑडिटरला. कसले ऑडिटरला पैसे? नाही तो आपला म्हणजे काय मदत करतो ते सांगा. तुम्ही चोऱ्या करणार, त्यांनी ऑडिट रिपोर्ट मध्ये काही लिहू नये म्हणून त्याला पैसे द्यायचे. चोऱ्या करू नका, चोऱ्या बंद करा.
हां.
त्या ऑडिटरला सांगा मग शरद पाटीलकडून पैसे घेऊन जा, 1 रुपया मिळणार नाही, तुला काय लिहायचं ते लिही. सेक्रेटरीच्या लक्षात आलं, तो सेक्रेटरी पण आमच्याकडे कांती गोष्टी पण चांगला आहे, त्याच्या लक्षात आलं की आता आपल्याला हे लोक खोटा करून देणार नाही, किंवा त्याला खोटा करायचं नसलं तर त्या चेअरमन सांगतो म्हणून करावं लागतं.
देणार नाही. भाग भाग पाडतात. वरची लोकं भाग पाडतात.
हा संचालक मंडळी तयारच असतो ना.
बरोबर.
म्हणजे मी असे भिकारी बघितले आहेत की ज्यांच्या घरी करोडो रुपये आहेत, तो ते भत्ता आम्हाला मिळतो 100-200 रुपये मीटिंग झाल्यानंतर, त्याच्यासाठी हात मांडून रांगा लावून त्या सेक्रेटरीच्या समोर असतात.
हं.
म्हणजे आमचा जो शिपाई असतो तो पाकिटा वाटतो, तिथे हात मांडून उभे असतात, मीटिंग संपल्याबरोबर ते 100 रुपयासाठी. मला शरम वाटते, म्हणजे मी माझ्या आयुष्यात मी तरी आधी सगळं मी भत्ता घेणार नाही, पण मीटिंग संपल्यानंतर भिकाऱ्यासारखे हात मांडतात.
बापरे! <chuckles> दररोज तोच
म्हणजे ते एवढे हलकट पद्धतीने ना, करोडो रुपये घरी आहेत तरी सुद्धा ते भत्ते घेतात. संध्याकाळी जाताना सेक्रेटरी सांगणार माझ्याकडे मटण पाठव, दारू पाठव, आणि सेक्रेटरी करावं लागायचं.
रांगेमध्ये उभे.
ह्या सेक्रेटरीला आम्ही सांगितल्यानंतर तो बंद झाला.
बंद झालं. बरोबर.
ऑडिटरला पैसे नाही द्यायचे, ऑडिटरली काय चूक असेल ते आम्हाला दाखवायच्या, आम्ही काय कुठं कुठं शेण खाल्लं ते आम्हाला दाखवा, संचालक म्हणून त्याला जबाबदार आहे.
हं. बरोबर.
पण आमच्या पापा लपवण्यासाठी त्याला पैसे द्यायचे आणि ऑडिटर रिपोर्ट चांगला करून घ्यायचा, हे सांगितलं जमणार मला नाही.
पैसे ते योग्य नाही. ते योग्य. बरोबर.
आणि त्याच्यानंतर मग आता सगळ्याच गोष्टी होतात अशातला भाग नाही. कुठल्या बाकीच्या ऑडिटरनी नाही घेतले, काही लोक घेती असतील, ते कसे दाखवत असतील त्याचा ते आपल्याला कळत नाही.
बरं.
मला म्हणजे मला सोसायटीचा सहकार मला फार अभ्यास आहे अशातला भाग नाही.
फक्त जे नाव आहे त्या नावाचा वापर करून तिथला भ्रष्टाचार आपण बंद केला.
बंद केलं.
आज सेवा सहकारी सोसायटी जी आहे, म्हणजे मला काय सांगायचं तर प्रत्येक शेतकरी जो कर्ज घेतोय त्यांनी जाब विचारला पाहिजे, त्यांनी जाऊन हिशोब विचारला पाहिजे, तुमच्या संस्थेमधले कोणते कोणते व्हाउचर कशी कशी बनवली जातात ती त्यांनी बघितलं पाहिजे.
अच्छा. हिशोब विचारला पाहिजे.
ते जर बघितलं तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे, आपली संस्था प्रॉफिटमध्ये येणार आहे.
शक्य. ऑब्व्हियसली.
आता आमच्याकडे एवढ्या मोठ्या कर्ज वाटले जातात, बरेचसे लोक फेडतात, काही फेडत नाही, काही लोक थकबाकी राहतात. मी त्या त्या वादात पडत नाही, त्या वादात मी पडत नाही, कारण कोणाची भरण्याची ऐपत असते नसते तो भाग वेगळा.
बरोबर.
पण लोकांनी कर्ज वेळेवर घेऊन, म्हणजे मी सांगितलं होतं की आपण आईच्या प्रेमाने कर्ज देऊ आणि बापाच्या धाकाने ते वसूल करू, ती वृत्ती आम्ही ठेवून ती संस्था आता चालवतोय, ती नावारूपाला आलेली आहे.
वसूल करू.
आत्ता जी कमिटी आलेली ती अत्यंत चांगली आहे. म्हणजे आता जे संचालक आहेत तेही चांगले आहेत. म्हणजे एक दोन म्हणजे असं उडदा मागे काले गोरे वगैरे त्याच्यातला एक दोन असतील त्याच्यामध्ये, पण तरी पण 13चे 13 संचालक अत्यंत चांगले आहेत आणि त्यांचं सहकार्य आहे आणि म्हणून ही संस्था चांगल्या पद्धतीने चालू शकते.
तसं
प्रत्येक गावाने किंवा प्रत्येक सोसायटीने ह्या पद्धतीने एक तरी माणूस असा द्यावा तिकडे का जो त्यांच्या पैशाला वशिला होणार नाही.
केलं पाहिजे. बरोबर. वशिला होणार.
नाही तर आम्ही चहा प्यायला पण सोसायटीमध्ये जातो, आम्ही मित्रमंडळींना मला भेटायला सोसायटीमध्ये येतो सांगतो आणि तिथं मग सेक्रेटरी सांगणार यांना जेवण आण, थंड आण, पाणी आण, सगळं बंद.
बरोबर. ते बंद झालं पाहिजे.
सोसायटीमध्ये तो प्रकारच बंद झाला पाहिजे.
प्रकारच बंद झाला. तुमच्या नेतृत्वाखाली मला वाटतं ही सोसायटी खूप भरारी घेते आणि ती भरारी अजून घेत राहील. म्हणजे खूप चांगलं वाटलं की तुम्ही खूप म्हणजे पत्रकार सर्वांनाच माहिती आहे, पण ही लोकांना माहिती नव्हतं शरद पाटील असंही चांगलं काम करतो
नाही, मी ते कधी सांगितलं पण नाही. 15 वर्षामध्ये त्या गोष्टी मी कधीही सांगितलेल्या नाही लोकांना, किंवा मी काय हे सांगण्यासारखी गोष्टच नाहीये.
असं बऱ्याच लोकांना माहितीच नाही.
मी पाणी पित नाही किंवा मी चहा पित नाही, हे काही मोठं गोष्ट नाहीये.
मोठी गोष्ट नाही.
पण मी ते का पित नाही हे तुम्हाला याच्यासाठी सांगितलं की
येस येस राईट. ते पण लोकांना माहिती होणं गरजेचं आहे,
हा, मी एक चहा पिन, सेक्रेटरी 10 चहाचे पैसे लावतो,
त्यामुळे ते पित नाही असं कारण आहे. बरोबर
मी घरी पिन ना जाऊन. किंवा मी जेव्हा चेअरमन असतो ना तेव्हा जो मीटिंगला नाश्ता मागवला जातो, चहा पाणी मागवला जातं, ते माझ्या खर्चाने देतो.
बरोबर.
मी माझ्या खर्चाने ते काय असेल ते माझ्याकडे बिल पाठवा, सोसायटीच्या बिलातून ते द्यायचं नाही.
शरद पाटीलचा हा एक वेगळं व्यक्तिमत्व मला वाटतं लोकांसमोर जात आहे असं म्हणायला हरकत नाहीये. एक पत्रकार राष्ट्रपती 24 नाही, पण ते आता मला वाटतं ह्या माध्यमातून अजून
ते 24 गावात गेलेले आहे, 24 गावातील शेतकऱ्यांना ते माहिती आहे. हा, तुमच्या माध्यमातून अधिक त्याचं स्पष्टीकरण लोकांपर्यंत गेलं.
लोकांपर्यंत जाईल ते मला वाटतं. मला पण म्हणजे
आणि पहिली गोष्ट लोक मान्यता करायला नाही की हा शेतकरी आहे. म्हणजे मी जेव्हा मला त्यांनी माझा फॉर्म भरला तेव्हा हा शेतकरी आहे का, इथून सुरुवात झाली होती.
हा अच्छा, तिथून सुरुवात झालेली.
हा, पहिला विरोधी झाला हा शेतकरी नाही आहे.
बरोबर बरोबर.
अजूनही लोक सांगतात त्याला याचं सोसायटीवर काय काम आहे, हा काय शेतकरी आहे का, हा पत्रकार आहे.
काय का अच्छा.
पण सगळ्यात मोठी सुशवी अग्रो नावाची फर्म ही माझी आहे.
म्हणजे पत्रकाराने हो हो हो.
म्हणजे शेतकऱ्यांना अजून मी तेही सांगितलेलं नाही, कुठला पुरस्कारही स्वीकारलेला नाही, काय नाही. पण दिवसाला 1000 रुपये कसे कमवायचे याचे प्रात्यक्षिक मी माझ्या सुशवी अग्रोमध्ये करून दाखवले.
हम्म, हम्म.
माझ्याकडे फुल शेती आहे, फळ शेती आहे, खरीप रब्बी सगळ्या शेती मी करतो आणि त्या अत्यंत चांगल्या प्रकारे करतो. दुसरी गोष्ट, मी कृषी विद्यालय कोसबाडचा मी पदवीधर, म्हणजे डिप्लोमा कोर्स केलेला आहे.
हम्म. अच्छा.
मी स्वतः शेतकरीचा कोर्स केलेला आहे.
कोसबाडचं. ओके ओके.
हे त्यांनाही अजून मी सांगितलेलं नाही किंवा सांगण्याची आवश्यकता मला वाटली नाही.
आवश्यकता बसली नाही.
आहे शेतकरी.
म्हणजे पत्रकार हे सगळ्यांनाच माहित आहे, पण त्याच्या पलीकडे हे जे अष्टपैलू व्यक्तिमत्व आपण म्हणतो, म्हणजे एखाद्याला आपण अष्टपैलू व्यक्ती म्हणतो त्याला कारण काय हे आहे, सगळ्या गोष्टीचं नॉलेज आहे, सगळ्या गोष्टीचं ज्ञान आहे, ते ज्ञान लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल, लोकांचं हित कसं साधता येईल, त्यासाठी तुम्ही नक्कीच प्रयत्न करतात. म्हणजे हे सगळ्यांनाच माहिती आहे. अजून?
ठीक.